प्रेताच्या टाळूवरील लोणी खाणाऱ्या फॉरेस्ट डिपार्टमेंटची नियत घसरली. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी आणि राऊंड ऑफिसर शिवदास मुंडे यांची मजुरासोबत बनवाबनवी. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत महान वनपरिक्षेत्रातील कोरकू मजुरांनी गवत कापणीचे काम केले, परंतु त्यांनी केलेल्या कामाचे पैसे या अधिकाऱ्यांकडून मिळाले नसल्यामुळे बिचाऱ्या गरीब मजुरावर उपासमारीचे संकट आले आहे. याला जबाबदार केवळ बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित बोरकर आणि राऊंड ऑफिसर शिवदास मुंडे हेच जबाबदार असल्याचं मजूर सांगत आहेत. त्यामुळे डीएफओ महोदयांनी बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाची सखोल चौकशी करावी अशी मागणी या निमित्ताने होत आहे. गवत कापणी करण्यासाठी बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित बोरकर आणि महानचे राऊंड ऑफिसर शिवदास मुंडे यांनी चिखलदरा या भागातून काही कोरकू मजुराला कामाला बोलावले होते. या मजुराकडून या अधिकाऱ्यांनी काम करून घेतले. त्यांना कामाचे काही अर्धे पैसे दिले, मात्र अर्धे पैसे देण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक बनवाबनवी करीत असल्यामुळे या गोरगरीब मजुरांवर उपासमारीचे संकट लादले आहे. जो मजूर उन्हातान्हात उपासपोटी काम करतो आणि अशा मजुरांना मजुरी देण्यासाठी हरामीपणा होत असल्याचा आरोप कोरकू मजुरांनी केला आहे. त्यामुळे प्रेताच्या टाळूवरील लोणी खाणाऱ्या अशा फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी कोणतीही बनवाबनवी न करता त्या गोरगरीब कोरकू मजुरांची मजुरी द्यावी, कारण त्यांना आजपर्यंत मजुरीचे पैसे न मिळाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. महान वर्तुळामध्ये आजपर्यंत खूप बोगस कामे करण्यात आली आहेत. महान वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात वन जंगलांमध्ये अवैध वृक्षतोड राऊंड ऑफिसर शिवदास मुंडे यांच्या आशीर्वादाने होत असल्याची चर्चा महान वर्तुळामध्ये होत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.